बबड्याची मालिश झाली. आज काय बनवलं?
पोहे.
पोहे, वाव. राशी पोहे खाते, राशी पोहे खाते. एक नंबर झालेलं आहे पोहे, खूप छान. एक नंबर.
मी तिकडेच करते काय?
मस्त.
टेस्टी.
चला, आज पुन्हा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर चला, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. आज सुद्धा लवकरच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. 8 वाजताच व्हिडिओला सुरुवात केलेली. आज पण पाणी आलं होतं. आता तर एक दिवस आडच होऊन गेलेलं आहे पाणी. एक दिवस आडच पाणी येतं. मग आता पाण्याचं काही एवढं टेन्शन पण राहिलेलं नाही. आणि पावसाळ्याचं कसं पाणी पण संपत नाही लवकर आणि एक दिवस आड पाणी येतं, त्यामुळे काही एवढं टेन्शन राहिलेलं नाही पाण्याचं. तरी पण पाणी भरण्यासाठी लवकर उठावंच लागतं. तर 8 वाजता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, आता इथं मसाल्याचा डबा काढला होता घासायला, घासून वगैरे झालेला आहे, मस्त सुक्का पण झालेला आहे. आता इथं आहे ना सर्व डबे भरून देते. आता छोट्या छोट्या वाट्या आहेत. तर बघा, एका वाटीमध्ये भरली राई, त्यानंतर आता याच्यामध्ये भरलं जिरं, राई जिरं सर्व म्हणजे खराब झाला होता तो. आणि या पावसाळ्यामुळे ना कसं थोडासा ओला वगैरे हात लागला की मग लवकर खराब होतो, त्यासाठी मग घासायला काढून घेतलेला आहे. याच्यात भरलेली आता चटणी. सर्व डबे आता डब्या डब्या असं भरून देते मसाल्याचे.
तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे मसाल्याचा डबा इथं भरून घेतलेला आहे वापरायला, म्हणजे सहज आपल्याला सर्व काही वस्तू एक जागेवर भेटून जातात. तर चला.
हॅलो, सो मी इथे बनवणार आहे आता पोहे राकू आणि मम्मीसाठी. Let's get into the recipe. फारच काय out of the box recipe वगैरे नाही आहे.
चला, आता अंशू बनवणार इथं पोहे नाश्त्यासाठी. आज म्हटलं चला काय नाही आहे तर नाश्त्यासाठी पोहेच बनवूया. तर तिने इथं बनवलेले आहे आता पोहे. मी राजूला सांभाळते, अंशू बनवते पोहे. आता जिरं, राई वगैरे टाकलेलं आहे. 2 ते 3 मिरच्या टाकून घेतलेल्या आहे. राखूला पण लागतं पोहे, त्यासाठी. तर चला, आता इथं अंशू पोहे बनवून देणार आहे मला. कांदे टाकले, टमाटे नंतर टाकणार आहे. हे बघा, आता टमाटे पण टाकले. आता पूर्ण मस्त छान असं मिक्स करून घेणार आहे ते.
येतं तर नंग बा.
चला, मी बनवणार आहे इथं रवा आप्पे. तर त्यासाठी आहे ना, मी इथं 2.5 वाटी रवा घेतलेला आहे आणि आमच्या घरी आहे ना आप्पे सर्वांना खूप आवडतात, म्हणून मी 8 दिवसांनी एकदा दोनदा बनवतच राहते. तर बघा, चला म्हटलं आज पण तुम्हाला आप्पेंचा व्हिडिओ टाकूया. तर इथं मी 2.5 वाटी रवा घेतलेला आहे. त्यासाठी 2.5 चम्मच दही घेऊया आपण. माझा हा थोडासा मोठा चम्मच आहे आणि वाटीने जर घेत असाल तर 1 वाटी घ्या तुम्ही. तर याला छान मस्त मिक्स करून घेऊया पाणी टाकून. आता मी इथं मिक्स करून घेतलेलं आहे, हे बघा. पूर्णपणे मी इथं आता मिक्स करून घेतलेलं आहे. तर चला आता आहे ना मुरू द्यायचे याला 15 मिनटं. तर मी इथं हे साहित्य घेतलेले, 2 गाजर मी इथं मस्त बारीक चॉपिंग याच्यामध्ये चॉपिंग करून घेतलेले, शिमला मिरची आणि आपले 1-2 तिखट मिरची अशी ती पण चॉपिंग करून घेतलेली आणि कांदे 2 चॉपिंग करून घेतलेले. आता आपल्याला हे सर्व काही साहित्य आहे ना, आणि अर्धा टमाटासुद्धा मिरच्यांमध्येच चॉपिंग करून घेतला मी. तर हे सर्व साहित्य आहे ना आपल्याला इथं टाकून घ्यायचे रव्यामध्ये. रवा छान मुरून गेलेला आहे, 15 मिनटं झालेले. तर आपल्याला इथं सर्व काही टाकून घ्यायचं आहे.
गाजर टाकलं, कांदे टाकले. नंतर भरपूर असं कांदे, शिमला मिरची, गाजर भरपूर जर टाकलं ना, खूप छान आप्पे मस्त. तर भरपूर असं साहित्य टाकल्याने ना चवीला खूप छान लागतात. तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर बघा, आता हे सर्व काय आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला याच्यामध्ये सोडा पण टाकायचा आहे. आपला पोह्या खायचा चम्मच येतो ना, तो अर्धा चम्मच सोडा इथं आपल्याला टाकायचा आहे. छान असं मिक्स झालं की परत आपल्याला 5-10 मिनटं झाकून ठेवायचं आहे. म्हणजे हे छान आपलं बॅटर मुरलं जातं. पूर्ण बॅटर तयार झालेलं आहे आता इथं. आणि बनवायच्या टायमाला मी सोडा टाकणार आहे. हे बघा, छान मस्तपैकी 15 मिनटं झाकून ठेवलं होतं मी, 10 ते 15 मिनटं. तर चला, आता आप्याचं भांडं ठेवलेलं आहे इथं आहे ना, आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. असं प्रश्न मी तेल लावून घेतलेलं आहे इथं. आता आपल्याला हे आप्पे भांड्यांमध्ये आप्पे टाकून घ्यायचे. हे बॅटर म्हणजे इथं टाकून घ्यायचं आहे आपल्याला अशा प्रकारे. आणि सोडा पण टाकलेला आहे मी, मिस झालं ते सोडा टाकायचं. तर बघा मस्त अशी. आणि यांना तुम्ही तुपामध्ये जर केले ना तर खूपच छान, तुपामध्ये असे खरपूस शेकू द्यायचे, खूप छान लागतात. पण मी इथं तेलामध्ये, तूप आमचं संपून गेलेले, त्यासाठी मी इथं तेलामध्येच करते. अशा प्रकारे आप्पे पात्र सर्व काही भरून दिलेलं आहे मी. मध्ये जास्त जाड लागतो ना गॅसचा, त्यासाठी मध्ये ना नंतरच टाकणार आहे, कारण की मधले लवकर होऊन जातात आणि आजूबाजूचे होत नाही त्यासाठी. आणि हे पटकन होतात. आपल्याला इथं झाकण ठेवायचं आहे आता. आता इथं झाकण ठेवून घ्यायचे. पूर्ण भांड्या याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे मी, हे बघा. आता बघा, झाकण उघडून बघा, मस्तपैकी झालेले आहे आपले आप्पे इथं. आता आपल्याला उलटून घ्यायचे यांना.
अशा प्रकारे मी सर्व आप्पे इथं पलटून दिलेले आहे. मस्त पलटून दुसरा भाग पण झालेला आहे आणि आप्पे सर्व काही मी इथं आता काढून घेतलेले आहे. अजून एक भांडं असंच लावून घेणार आहे मी. आता आप्पे आपले इथं सर्व काही झालेले. आता अंशू तुम्हाला दाखवणार आहे कसे झाले ते आणि सांगितलं पण अंशूने कसे झाले ते. आणि आतासुद्धा तुम्ही बघून घ्या, अंशू तुम्हाला सर्व काही दाखवणार आहे, व्यवस्थित बघा. तर चला, आज पुरता एवढाच व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला आप्प्यांचा व्हिडिओ तर कमेंट करून नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व ताई दादांना, लहान मोठ्यांना, सर्वांना बाय बाय.